श्री समर्थ भगवान वाग्देव महाराज देवस्थान ट्रस्ट वाठार स्टेशन ग्रामस्थ व जय मल्हार क्रांती संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने भव्यदिव्य अशा राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धांचे आयोजन वाठार स्टेशन येथे करण्यात आले होते. यावेळी मोठ्या प्रमाणावर जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील कुस्ती मल्लांनी आपली हजेरी दाखवली होती. तसे पाहिले तर वाठार स्टेशन पंचक्रोशीमध्ये पहिल्यांदाच एवढे मोठे भव्यदिव्य असे मैदान आयोजित करण्यात आले होते. त्याचप्रमाणे कुस्ती शौकीनांनी व जिल्ह्यातील मान्यवरांनी या कुस्ती आखाड्याला मोठ्या प्रमाणावर आपली उपस्थिती दाखवली होती. याबाबतचा घेण्यात आलेला हा आढावा.
नारायण जाधव निकाल लावती, कुस्तीचा निकाल लावला आणि मानाची ढाल देऊन त्याचा नंबर जाहिरात वरची का हा आदित्य निंबाळकरनं कब्जा घेतला.
हात वडे.
पलीकडे बलदंड ताकदीच्या याच वाठार गावचा पैलवान आहे.
अरे
देना घेना कुस्ती संकुल हनुमंतवाडी, अक्षय ठोंबरेचा पट्टा.
सोडू नको, कमी पडू नको बिलकुल.
सत्यम मोठे वाघोली, आयुष तरडे सातारा 16 नंबर.
सोडू नको बिलकुल.
गोविंद कचरे लोणंद हातवरती कर आणि भिडे पैलवान सातारा.
मांडीला हात टाक ना.
आतली गर्दी तेवढी कमी करा विनंती आपल्याला.
विसरवायची एक मिनिट.
ताळमेळ असू दे आता कुस्त्यांचा.
काय नाव आहे होतं?
आदित्य, आदित्य.
हे आदित्य.
उपमहाराज केसरी अमोल शिवपैलवानचा पट्टा विजय झाला पलीकडा तरडे पैलवान.
सोड नको, लाव कुठला.
नाही नाही, काय गुटण्याला जायना नाही. अरे आतनी हात वड.
भाजपा नेते नितीन चव्हाण साहेब यांच्या शुभास्ते कुस्ती लागते, लावून घ्या ती कुस्ती. भरत शेठ लोंढे यांच्या शुभास्ते कुस्ती लागणार आहे. पलीकडे घुटणं आणि पंचाचा निर्णय संपलेल्या कुस्तीमध्ये आदित्य निंबाळकर.
ओके, आले आले, ओके.
नंबर जाहिरात वरची का हा आदित्य निंबाळकरनं कब्जा घेतला.
हात वडे.
पलीकडे बलदंड ताकदीच्या याच वाठार गावचा पैलवान आहे.
अरे
देना घेना कुस्ती संकुल हनुमंतवाडी, अक्षय ठोंबरेचा पट्टा.
सोडू नको, कमी पडू नको बिलकुल.
सत्यम मोठे वाघोली, आयुष तरडे सातारा 16 नंबर.
सोडू नको बिलकुल.
गोविंद कचरे लोणंद हातवरती कर आणि भिडे पैलवान सातारा.
मांडीला हात टाक ना.
आतली गर्दी तेवढी कमी करा विनंती आपल्याला.
विसरवायची एक मिनिट.
ताळमेळ असू दे आता कुस्त्यांचा.
काय नाव आहे होतं?
आदित्य, आदित्य.
हे आदित्य.
उपमहाराज केसरी अमर शिवपैलवानचा पट्टा विजय झाला पलीकडा तरडे पैलवान.
सोड नको, लाव कुठला.
नाही नाही, काय गुटण्याला जायना नाही. अरे आतनी हात वय.
भाजपा नेते नितीन चव्हाण साहेब यांच्या शुभास्ते कुस्ती लागते, लावून घ्या ती कुस्ती. भरत शेठ लोंढे यांच्या शुभास्ते कुस्ती लागणार आहे. पलीकडे घुटणं आणि पंचाचा निर्णय संपलेल्या कुस्तीमध्ये आदित्य निंबाळकर.
ओके, आले आले, ओके.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर 8637700070. अच्छे लोग, अच्छी पसंद, royal biryani and caterers.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.